Who is this नामदेव ढसाळ? कोण हे नामदेव ढसाळ? हा प्रश्न अजब वाटला, परंतु महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना हा प्रश्न वेगळा वाटला. आणि हा प्रश्न विचारलाय तरी कुणी? हा प्रश्न विचारलाय आपल्या दिल्लीमध्ये असणाऱ्या सेन्सॉर बोर्डानं. आणि त्या सेन्सॉर बोर्डातल्या काही नेत्यांनी, नेत्यांनी म्हणण्यापेक्षा काही अधिकाऱ्यांनी, रेवणकर असतील, सय्यद रब्बी हशमी असतील, यांच्याकडे जेव्हा महेश दादा बनसोडे, जे की चल हल्ला बोल या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेला चित्रपट घेऊन गेले, तेव्हा या सेन्सॉर बोर्डाने प्रश्न विचारला, कोण है ये नामदेव ढसाळ? कारण चल हल्ला बोल या चित्रपटामध्ये नामदेव ढसाळ यांची काही गाणी आहेत आणि ही गाणी सेन्सॉर बोर्डाला थोडीशी अश्लील वाटली किंवा थोडी वेगळी वाटली आणि म्हणून त्यांनी प्रश्न विचारलाय, कोण है ये नामदेव ढसाळ? आता त्या अपंग बुद्धी असणाऱ्या सेन्सॉर बोर्डाला तरी आपण काय सांगावं की कोण हे नामदेव ढसाळ? खरं तर या सेन्सॉर बोर्डामधल्या रेवणकर आणि सय्यद रब्बी हशमी यांनी इंदिरा गांधींना प्रश्न विचारायला पाहिजेत होता, कोण हे नामदेव ढसाळ? फिर मालूम पडेगा कोण था नामदेव ढसाळ. नामदेव ढसाळ हे काही साधं सुद्धा नाव नाहीये. नामदेव ढसाळ हे काही साधं सुद्धा नाव नाहीये. आणि जर तुम्हाला माहीतच करून घ्यायचं असेल कोण हे नामदेव ढसाळ, कोण आहेत नामदेव ढसाळ, तर आमच्या समाजाचा आरसा म्हणजे नामदेव ढसाळ, धगधगता अंगार म्हणजे नामदेव ढसाळ, जुलमी जातीयवाद्यांवर वार करणारी तलवार म्हणजे नामदेव ढसाळ आणि आमच्या बाबासाहेबांचा छावा म्हणजे नामदेव ढसाळ. वेगळी सांगण्याची गोष्ट नाही, लक्षात घ्या. अहो, एकोणीसशे बहात्तरच्या सुमारामध्ये ज्यांनी गोलपिठाकार नावाचा पहिला कविता संग्रह लिहिला, एकोणीसशे पंच्याहत्तरच्या सुमारामध्ये मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले, त्याच्यानंतर प्रियदर्शिनी इंदिरा गांधींवर ज्यांनी कविता लिहिली, एवढंच काय, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये ज्यांनी दलित पॅन्थरची चळवळ उभी केली, दीन दलित शोषित पीडित लोकांचा जो आक्रोश होता, हा आक्रोश हा आक्रोश दिल्लीपर्यंत त्यांनी नेला आणि दिल्लीपर्यंत नेल्याच्या नंतर दिल्लीला सुद्धा झुकवण्याची ताकद ज्या माणसामध्ये होती ना, तो माणूस म्हणजे नामदेव ढसाळ होता. लक्षात घ्या, तो माणूस कोण होता? नामदेव ढसाळ होता, ज्यांनी प्रत्येक प्रत्येक साहित्यातून सांगितलं, मी मारले सूर्याचे सात रथा, मी मारले सूर्याच्या रथाचे सात घोडे, या सत्तेत जीव रमत नाही, गांडू बगीचा, असं असंख्य साहित्य लिहिणारे ते होते नामदेव ढसाळ. अहो, एकोणीसशे बहात्तर पंच्याहत्तरच्या सुमारामध्ये या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दलित पँथर सारखी सेना उभारली आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी असणाऱ्या आमच्या दलित, आमच्यासारख्या वंचित शोषित पीडित लोकांमध्ये अन्यायाच्या विरोधात लढण्याची जी ज्वाला होती, ही ज्वाला प्रगट करण्याचं काम ज्या माणसानं केलं ते होते आमचे नामदेवजी ढसाळ. लक्षात घ्या, साधं सुद्धा नाव नाहीये. आकाशामध्ये जोपर्यंत सूर्यचंद्र तारे आहेत तोपर्यंत नामदेव ढसाळ हे नाव अजरामर आहे. आणि तुमच्यासारख्या अपंग बुद्धी असणाऱ्या माणसाला तरी काय माहित असणार आहे नामदेव ढसाळ काय आहे, लक्षात घ्या. हे नामदेव ढसाळ ज्यांनी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दलित पॅंथर उभा केला आणि तो दलित पॅंथर महाराष्ट्राच्या माती मातीत, मातीतल्या कणाकणात आणि इथल्या माणसाच्या मनामनामध्ये तो रुजून बसलेला आहे, तो होता दलित पॅंथर. आणि या दलित पॅंथरचा ढाण्या वाघ म्हणजे नामदेव ढसाळ. यदा कदाचित भविष्यामध्ये जर तुम्ही नामदेव ढसाळ यांच्यावरती कुठल्या प्रकारचा सवाल जवाब विचारलात तर त्याच नामदेव ढसाळांच्या आम्ही बछडे आहोत, लक्षात घ्या. आणि हे बछडे तुम्हाला तिथं येऊन, दिल्लीमध्ये येऊन सेन्सॉर बोर्डाच्या कानाखाली एक सनसनीत चपराक वाजून तुम्हाला मग सांगू की दलित पॅंथर काय चीज आहे आणि नामदेव ढसाळ कोण आहेत. परत हा प्रश्न विचारता कामा नये. तुमची चुकी नाही, खरं तर खरं तर तुमची चुकी नाही हे प्रश्न विचारण्याची, हे प्रश्न विचारण्याची. आणि हो, तुम्हाला वाटत असेल काय हा महाराष्ट्र आहे बाबा, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आमच्या काळजाचा विषय, तेवढाच आमच्या काळजाचा विषय म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार. आणि एवढंच नाही तर या महाराष्ट्रामध्ये शोषित, पीडित, वंचित लोकांसाठी लढणारा हा प्रत्येक माणूस म्हणजे आमच्या काळजाचा विषय असतो. म्हणून इथून पुढे तरी सेन्सॉर बोर्डाने नामदेव ढसाळ कोण हा प्रश्न न विचारता नामदेव ढसाळ होते कोण आणि काय होता त्यांचा इतिहास यावरती लक्ष दिलं पाहिजे. आम्ही तुमच्या बंदुकीच्या गोळीला घाबरणारे नाही, तुमच्या बंदुकीच्या गोळीला घाबरणारे आम्ही नाही. आणि जो घाबरला त्याच्या रक्तात नामदेव ढसाळ नाही, एवढी गोष्ट लक्षात घ्या. आणि तमाम महाराष्ट्रीयन लोकांची, या महाराष्ट्राच्या मातीतल्या प्रत्येक मराठी माणसाची, प्रत्येक दीन दलित दुबळ्या लोकांची सेन्सॉर बोर्डात खरी तर जाहीर माफी मागितली पाहिजेत आणि इथे येऊन त्यांनी नतमस्तक व्हायला पाहिजेत. कारण नामदेव ढसाळ जेवढी त्यांची उंची आहे ना, तेवढे तुमच्या बुद्धीचा विकास नाही, तेवढा तुमच्या बुद्धीचा विकास झालेला सुद्धा नाही. मुळात काय हो, रेवणकर असतील, ते सय्यद रबी हशमी असतील, हे तर खरं तर बुद्धीनं अपंग असलेली माणसं आहेत. कारण जर यांची शाबूत डोकी असती, यांची बुद्धी जर सदृढ असती तर यांनी हा प्रश्न कदापि विचारला नसता नामदेव ढसाळ कोण आहेत. तर तुम्हाला सांगितलं मी नामदेव ढसाळ कोण आहेत, लक्षात घ्या. साहित्याचं पहिलं पान म्हणजे नामदेव ढसाळ, आमचा प्राण म्हणजे नामदेव ढसाळ आणि इथल्या प्रत्येक माणसाचा श्वास म्हणजे नामदेव ढसाळ आहे. म्हणून इथून पुढे सवाल जवाब न विचारता लक्षात घ्या, त्यांनी जे काही योगदान दिलं त्याचा एकदा नीट अभ्यास केला पाहिजे सेन्सॉर बोर्डानं. तुम्हाला त्यांची गाणी ही अश्लील वाटतात, म्हणजे प्राजक्ता माळीनं, ज्या प्राजक्ता माळीनं डान्स केले होते, जीनं गाणं म्हटलं होतं, कुंडी लगाले सैया आजा तुम्हार को जन्नत दिखाती, हे काय वाटत लागलं? मग तुम्ही प्रश्नचिन्ह कोणावर निर्माण करता याचं पहिलं आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे, लक्षात घ्या. याद राखा, याच्या पुढं कुठल्याही प्रकारे कोणताही समाजसुधारक असेल, कोणताही नेता असेल किंवा आमच्या दलित पॅंथर मधला नव्हे तर महाराष्ट्रातला कुठला असेल, यांच्याबद्दल शंका, कुशंका आणि प्रश्नचिन्ह निर्माण करता येणार नाही. असं असेल तर तमाम मराठी माणसांच्या रोषाला सामोरं जावं लागेल, लक्षात घ्या. धन्यवाद.